बाळे हद्दवाढ भागातील ड्रेनेज लाईनची कामं मक्तेदार चुकीच्या पद्धतीनं करत आहे, अशी तक्रार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी केली आहे.
प्रभाग क्रमांक 5 बाळे हद्दवाढ भागात महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तर योजनेअंतर्गत मेंगाणीनगर, ठोकळनगर, साईनगर, पद्मावतीनगर, शिवाजीनगर, संतोषनगर, गणेश गौरीनगर, जयमल्हारनगर या भागांमध्ये मुख्य आणि अंतर्गत ड्रेनेज लाईन टाकण्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे आणि माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी मागणी केली. तसंच विविध ठिकाणी ड्रेनेज लाईन चुकीच्या पद्धतीनं तसंच विविध ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम मक्तेदार चुकीच्या पद्धतीनं करत आहेत याची तक्रार आनंद चंदनशिवे यांनी नागरिकांच्या उपस्थितीत अतिरिक्त आयुक्त कारंजे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. लक्ष्मी इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून विविध ठिकाणी काम चालू करण्यात आलं असून काही ठिकाणी फक्त मुख्य रस्त्यावर ड्रेनेज टाकण्याचं काम चालू आहे. बऱ्याच ठिकाणी अंतर्गत नागरी वसाहतीत ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे. बऱ्याच ठिकाणी खडकाळ जमीन असल्यानं खोदकाम करण्यास चालढकल केली जात आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी बांधत असलेले चेंबर्स हे निकृष्ट दर्जाचे असून भविष्यात अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे, असं या निवेदनात म्हटलं आहे.
बाळे परिसरातील हद्दवाढ भागामधील जो साईनगर हा भाग आहे तो अत्यंत एका खेडेगावाप्रमाणे तिथली परिस्थिती निर्माण झालेली आहे. ना तिथं धड पाण्याची सोय आहे, ना ड्रेनेज लाईन आहे, ना रस्ते आहेत. अक्षरशः चिखलामध्ये, गुडघे एवढ्या चिखलामध्ये सगळे लोक आम्ही प्रवास करतो, येतोय जातोय. त्यामुळं सगळ्या कुटुंबाचं, जास्त करून लहान मुलं आणि जे महिला आहेत आमच्या भागातल्या, त्यांचं खूप हाल होतं त्या ठिकाणी. या ज्या काही सोयीसुविधा आणि शहरी भागाप्रमाणेच आमच्याकडून हे टॅक्स वगैरे सगळं भरलं जातं आहे. आजपर्यंत तिथं कुठली कचरा गाडी आलेली नाही, तरीसुद्धा आम्ही त्याचा टॅक्स भरतोय. लाईट बिल आम्ही कंटिन्यू तिथं त्या ठिकाणी भरत असतो, तरी पण आम्ही दर तासाला आमच्याकडे लाईट जाते. त्या भागाकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
परिसरामध्ये हद्दवाढ भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकण्याचं या ठिकाणी लक्ष्मी इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून काम चालू आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी या मक्तेदारकडून जे कामामध्ये गफलत होत आहे किंवा ठराविक ठिकाणी ज्या ठिकाणी हार्ड स्टार्टर लागतो त्या ठिकाणी काम बंद ठेवणं किंवा आम्ही मागणी केल्याप्रमाणे मुख्य लाईन व अंतर्गत लाईन या ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकणे अपेक्षित होतं, परंतु मक्तेदार या ठिकाणी फक्त मेन लाईन टाकून अंतर्गत लाईन काम थांबवण्याचा प्रयत्न असून या संदर्भात आम्ही सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय कारंजे साहेब यांना भेटून या भागातील ड्रेनेज लाईन संदर्भातील अडचणीचं पत्र या ठिकाणी दिलं आहे. त्यानंतर माननीय आयुक्त साहेबांनी प्रत्यक्ष पाहणी करून योग्य ती उपाययोजना करू असं आम्ही आज सर्व या बाळे परिसरातील जे नागरिक आलेत त्यांना ग्वाही दिली आहे. बाळे परिसरामध्ये शिवाजीनगर असेल, पद्मावती नगर असेल, लक्ष्मीनगर असेल, गणेशनगर, जयमल्हार नगर, संतोषनगर, तोडकर वस्ती, डुमनेनगर, मेंगाणी वस्ती, ठोकळनगर, साईनगर, त्याचबरोबर नंदीमठ नगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या जिल्हास्तर नगरोत्थान योजनेतून काम चालू आहे. तर हे काम योग्यरित्या न झाल्यास यापुढे देखील उग्र पद्धतीचं आंदोलन आम्ही हे ग्रामस्थ किंवा आमच्या हद्दवाढ भागातील लोक करतील, एवढं या माध्यमातून आपल्याला सांगतो.
यावेळी अमोल साबळे, किशोर कटके, विजयकुमार राजगुरू, सत्यम काटकर, शंकर गायकवाड, हर्षल शिंदे, आकाश कळसे, महेश गवळी, किशोर खडके, सुरेश पाटील, सूरज पाटील, महानंदा शिंदे, शीतल साबळे, मनीषा भोसले, संगीता सौदागर, मुद्रिका बाईस कवठे, रुक्मिणी चंदनशिवे, शांताबाई भुई, शीला गायकवाड आदींची उपस्थिती होती.